नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाचे नवी दिशा देणारी Prabodhandisha News. विजय नाहटा फाउंडेशनच्या वतीने तुर्भे येथील प्रभाग क्रमांक 66 व 72 मधील नागरिकांना छत्री वाटप व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. तुर्भे येथे मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 20मध्ये शिवसेना उपशहर प्रमुख आतिश घरत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 66 व 72 मधील शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, रिक्षा चालकांना पडदे वाटप, ज्येष्ठ नागरिकांना टी शर्ट वाटप हे विजय नाहटा फाउंडेशनच्या वतीने देण्यात आले. विजय नाहटा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी प्रशासकीय अधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, सिंग साहेब, करण, सर्व अतीतचे वडील, बिडवे मॅडम, सर्वच मंडळी या ठिकाणी, वाघमारे, सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. उपस्थित बंधू आणि भगिनी, रे आपसात बोलू नका यार, खूप वेळ जाईल. एक 5-10 मिनिट फक्त थांबा, हा कार्यक्रम सगळा मिळून 15-20 मिनिटात संपणार आहे. आणि
कृपा करून गाडी चालवायला देऊ नका. महिला ज्या हेल्मेट वापरत असतील त्यांनी हेल्मेट वापरा. ज्या गाडी चालवतात त्यांनी फोर व्हीलर वापरल्यांनी सीट बेल्ट लावा. लहान मुलांनी व्यवस्थित रोड क्रॉस करा. आणि सीट बेल्ट करिता शासनाने आता 1000 रुपये दंड केलेला आहे. असं समजू नका की आम्ही इकडल्या गल्लीतनं पळू, इकडे जाऊ, पोलीस पकडणार नाही. आम्ही पकडतो म्हणून हेल्मेट घालू नका. स्वतःच्या संरक्षणासाठी हेल्मेट घाला. आता आम्ही मोबाईलमध्ये प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसून पण मशीनमध्ये फोटो काढून फाईन मारतो. जर फाईन आला तर डायरेक्ट 1000 रुपये आहे. आणि इतका मोठा फाईन मारायला आम्हाला खरोखर जीवावर जातं, कारण एखादा व्यक्ती जर 1000 रुपये दिवसाला कमवतो तर हेल्मेट न घालण्यामुळे समोरच्या माणसाला 1000 रुपये फाईन जातो. तर आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या शेजारी सर्वांना हेल्मेट घालण्याचं आवाहन करा. आणि विशेषतः आपल्या सगळे माता भगिनी आहेत तिथे, त्यांनी आपल्या लहान मुलांकडे गाडी चालवण्याला देऊ नका. ही तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि आपण नंतर भावना सांगून एक सेपरेट कार्यक्रम घेऊ महिलांसाठी.
महिलांच्या पुढील महिन्यात विशेष असा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येणार असून असंख्य महिलांनी शारीरिक तपासणी करून आपले आरोग्य सुदृढ ठेवावे यासाठी तो प्रयत्न केला जाणार असल्याचे उपनेते विजय नाहटा यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
तुर्भेच्या या शाळेमध्ये हा कार्यक्रम माझे सहकारी आतिश घरत, त्यांचे सर्व टीम, वाघमारे साहेब असतील, करण असेल, सर्व या ठिकाणची मंडळी आहे, यांनी घेतलेला आहे. आणि एकाच कार्यक्रमामध्ये विविध वस्तूंचं वाटप त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि आपण पाहिलं की मुलं, महिला, पुरुष, रिक्षावाले, सिनियर सिटीजन शेकडोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. याच्यामध्ये रिक्षावाल्यांना पावसाळी पडद्यांचं वाटप करण्यात आलं. ज्या मुलांना चांगले मार्क मिळाले त्यांना गिफ्ट देण्यात आल्या, त्यांना वह्या देण्यात आल्या. जी बाकीची मुलं आहेत, शेकडो मुलं, त्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. आणि सगळ्यांचा लाभ ज्यांना ज्यांना गरज आहे तो देण्यामध्ये अतिशय चांगलं नियोजन करून तो यशस्वी करण्यामध्ये अतिशय निश्चितपणानं यशस्वी झालेला आहे. आमचे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते हे फार चांगल्या पद्धतीने समाजाची सेवा करतायत आणि असे उपक्रम या शहरामध्ये मला वाटतं आतापर्यंत 100 झाले असतील. या महिन्यामध्ये आम्ही सगळ्या गल्लीबोळात जाऊन लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतोय. लोकही अतिशय आनंदाने त्याला रिस्पॉन्स देत आहेत. यांच्या हातून, सगळ्यांच्या हातून असंच काम घडो हीच अपेक्षा. टाटा फाउंडेशनच्या माध्यमातून 13 आणि 27 तारखेला 4 ठिकाणी महिलाच्या कॅन्सर डिटेक्शन कॅम्पचं तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. टाटा इन्स्टिट्यूट जी देशातली सगळ्यात चांगली संस्था आहे त्यांच्या डॉक्टरांशी टायअप करण्यात आलेला आहे आणि महिलांना हात जोडून आम्ही विनंती केली की तपासणी करून घ्या. पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये असेल तर उपचार करता येईल. एकदा आजार वाढला बळावला तर मृत्यूला सामोरं जावं लागेल आणि महिलाही त्याला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स करतायत.
मी हरीश बबन शिंदे, शिवकृपा रिक्षा स्टँडचा अध्यक्ष या नात्याने बोलत आहे. आमचे आदरणीय विजयजी नाहटा साहेब विजय नाहटा फाउंडेशनच्या मार्फत दरवर्षी आम्हा रिक्षाचालकांना पडदे वाटप करते. ते आमच्यासाठी दरवेळेला वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. कधी आमचं हेल्थचं चेकअप असू देत, आमच्या मुलांना शिष्यवृत्तीचे कार्यक्रम असू देत, दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा त्यांनी आम्हाला इथे पडदे वाटप केलेलं आहे. पावसाळी पडद्याचे वाटप इथे केलेलं आहे. आमचे मार्गदर्शक आतिशजी घरत साहेब यांच्या सहकार्याने हा सगळा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. आम्ही सर्व रिक्षा चालक मालक आमचे आदरणीय विजयजी नाहटा साहेब यांचे आणि आमचे मार्गदर्शक आतिशजी घरत साहेब यांचे मनापासून आभार मानतो.
रमण कदम, रमण कदम, सक्षम कदम, हात वर करायचं नाव घेतल्यावर. गीता देसाई, सक्षम कदम.
विजय नाहटा फाउंडेशन आणि आतिश दादा यांनी आम्हाला खूप मोटिवेशन दिलं. आम्ही 10th 12th सगळे पास आहोत आणि आम्हाला अजून करिअरमध्ये पुढे जायचा प्रोत्साहनही दिलं आणि खूप सारं मोटिवेशन दिलं, म्हणून thank you.
माझ्या शाळेचं नाव विवेकानंद संकुल सानपाडा. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते आणि आम्हाला प्रोत्साहन दिला आतिश दादा घरतने. आम्ही खूप खुश झालो. Thank you so much.
माझं नाव सिद्धाग्नी प्रकाश वाघमारे. मी आयसर शाळेत बोलते. नववीत आहे मी. खूप मला चांगलं वाटलं बुक दिले करून. धन्यवाद.
मी Gajanan Mhatre, senior fire officer, New Bombay. मी आज याच्या प्रोग्रामसाठी आलो आहे. चांगलं वाटलं आणि आतिश घरात हे प्रोग्राम जो राखला आहे तो खूपच उत्तम आहे आणि गरीब लोकांसाठी आणि गरजू लोकांसाठी कामाचा आहे. मी त्यांचा आभारी आहे आणि फाउंडेशनचा पण आभारी आहे.
नवी मुंबईचे जनते खूप नशीबवान आहे का त्यांना विजयजी नाहटासाहेबसारखे नेते भेटलेत, जे घरोघरात जाऊन सगळ्यांचे समस्या त्यांचा हल काढणं आता विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलेत आणि रिक्षा चालक मालकांना रिक्षाचे पडदे वाटप केलेत. परत जे कर्करोग आहे त्याचे शिबिरसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये लावले गेलेत. तसंच तुर्भ्यामध्ये आम्ही नशीबवान आहात का आम्हाला आतिशजी घरत यांच्यासारखा नेता भेटला आहे. त्यांच्या माध्यमातून आज इथं तुर्भ्यामध्ये या शाळेत, तुर्भे म्युन्सिपल शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या आणि छत्री आणि रिक्षा चालक मालक यांना पडदे याचा वाटप हा कार्यक्रम इथं ठेवला गेला आहे.
आज नवी मुंबईत आमच्या शिवसेनेचे उपनेते विजयजी नाहटा साहेब यांच्या सहकार्याने आमचे नवी मुंबईचे उप शहर प्रमुख माननीय आतिशजी घरत साहेब यांच्यामार्फत आम्हा ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तसेच शाळेतील सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि रिक्षावाल्या लोकांना पडदे वाटप करण्यात आले. त्याबद्दल नाहटा साहेब आणि आतिशजी घरत यांचं आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.